Trimbakeshwar इथं 2027मध्ये होणाऱ्या सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी वेगळं कुंभमेळा प्राधिकरण निर्माण करण्याच्या सूचना मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिल्या आहेत. या कुंभमेळ्याच्या तयारीसाठी मुख्यमंत्र्यांच्या अध्यक्षतेखाली आज आढावा बैठक झाली. त्यावेळी हा कुंभ डिजिटल टेक्नॉलॉजी कुंभ म्हणून ओळखला जावा यासाठी नियोजन करण्याचे निर्देशही मुख्यमंत्र्यांनी दिले. कुंभमेळ्याचं सुव्यवस्थित नियोजन, सर्व यंत्रणांचा समन्वय तसंच कुंभमेळ्याची कामं वेगानं व्हावीत यासाठी कुंभमेळा प्राधिकरण तयार करण्यात येणार आहे. यासाठी कुंभमेळा प्राधिकरण कायदा तयार करावा, मेळाव्यासाठी लागणारं मनुष्यबळ कुंभमेळा प्राधिकरणाच्या अखत्यारीत घ्यावा अशा सूचना मुख्यमंत्र्यांनी केल्या. सिंहस्थ कुंभमेळ्यासाठी याआधीच प्राथमिक आराखडा तयार करण्यात आला होता. मात्र प्रयागराजमधील गर्दीची परिस्थिती लक्षात घेऊन त्या दृष्टीनं जास्तीचं नियोजन करावं असं मुख्यमंत्र्यांनी सांगितलं. नाशिक त्र्यंबक रस्ता वाढवण्यात यावा, रस्त्याच्या कडेला टेंट सिटी उभारण्यासंदर्भात विचार करावा, शहरातल्या रस्त्यांची कामं पूर्ण करावीत, गोदावरी नदीच्या काठावर किनारी रस्ता तयार करता येईल का याबाबत ड्रोन सर्व्हे करण्याचे निर्देश मुख्यमंत्र्यांनी दिले. आणि यानंतरच्या